वरती ना हा पहिला असे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं दुसऱ्या दिवसामध्ये. दुसऱ्या दिवसामध्ये म्हणल्यावर तुम्हाला काय वाटलं की कालचा व्लॉग तिथेच संपला? नो वे गाईज, आपण अजून पण मुंबईमध्ये आहोत आणि आता आपण निघतोय परत परतीच्या मार्गाने. परतीच्या मार्गाने आपण पुण्याला नाही जाणार आहे मित्रांनो, आपण जाणार आहे आपल्या गावाला आणि आपण काही एक्सप्लोर करणार आहेत काही अशा प्लेसेस की जिथे आपण पावसाळ्यात मस्तपैकी एन्जॉय करू शकतो आणि मस्त मस्ती करू शकतो. ठीक आहे, सो गाईज स्टे कनेक्टेड, आम्ही तुम्हाला दाखवूच पुढे पुढे काय होतंय.
फुल सिनिक रोड आहे, म्हणजे असं वाटतंय की कुठेतरी आम्ही म्हणजे मुंबईवरून जातोय असं वाटतच नाहीये. कुठेतरी एकदम मस्त म्हणजे गावागावातून कुठून तरी चाललोय असं वाटतंय. असं हे बघा पूर्ण शेती. वाव, इकडे पण आहे का? इकडे गवत आहे.
गवत आहे पण किती ग्रीनरी आहे बघ,
हा,
भारी सिनिक आहे.
एकदम सिनिक आहे. अरे इथला रोड मला वाटते करायचा राहिलाय अजून.
अनुदान नाही आलं,
अनुदान आलं विसरलं का करायचा?
पक्ष चेंज झाला.
नाही, एवढाच केलं. अजून एक सांगायचं होतं की म्हणजे आम्ही जवळपास बराच वेळ झालं ट्रॅव्हल करतोय, पण आम्ही फुल जंगलातून जातोय. पूर्ण जंगल आहे. मॅप मध्ये पण दाखवलं ना, हे जे ग्रीन कलर दिसतोय ना, लांब लांब पर्यंत पूर्ण ग्रीन आहे. मस्त पाऊस. आता फक्त एक चहा झाला पाहिजे.
मला वाटतंय हाच माळशेज घाट आहे का अनिरुद्ध?
May be yes.
धुकच एवढं आहे तिकडे आणि आम्ही चाललो एकदम संध्याकाळच्या वेळेला. बघू आता आम्हाला काय शूट करता येईल की नाही माहित नाही, जायचं तरी ट्राय करतोय आम्ही. स्टील माळशेज घाट एकवीस किलोमीटर लांब आहे. आम्ही म्हणजे विचार करतोय आणि वेट करतोय की कधी येईल कधी येईल कधी येईल. मोबाईलमध्ये मला किती कॅप्चर करता येईल नाही माहिती, पण जे हे दृश्य आहे ते न विसरण्यासारखं आणि डोळ्यात भरून ठेवण्यासारखं हे दृश्य आहे. वाव, फक्त धुकंच दिसतंय, फक्त धुकं. ओ my God, धुकं बघा, धुकं काही दिसत नाहीये, फक्त धुकंच दिसतंय. काय व्ह्यू आहे, अरे बघा यार, सिरियसली मी पहिल्यांदा येते ह्या घाटावर, पहिल्यांदा. एक नंबर.
काय घनदाट धुकं आहे आणि या धुक्यामध्ये ही सह्याद्री म्हणजे काय अफलातून दिसते.
आणि ते बघा बरेच सारे वॉटरफॉल्स पण आहेत तिथे.
वॉटरफॉल्स हे बघा मित्रांनो इकडे.
इकडे येऊया, इकडे इकडे. हो हो, वाव. आपण खालना आलोय त्या रोडवर,
गाईस हे बघा, हा संपूर्ण घाट आहे माळशेज घाट. आणि आपण वरती आता हा व्ह्यू जो आहे ना एवढा अप्रतिम आहे आणि असा डोळ्यातून जात नाहीये. मला वाटत नाही आम्ही गेलो जरी पुण्याला जरी पोहोचलो ना तरी हा व्ह्यू.
तरी हा न विसरण्यासारखा व्ह्यू आहे ऍक्च्युली. फक्त धुकं आणि धुकंच आहे. पाऊस तरी आज कमी आहे म्हणून बरं झालं थोडं, नाही तर आम्हाला पाऊस जर असता तर मे बी थांबता नसतं आलं. पण गाईस खरंच तुम्ही या इथे, मी तर सजेस्ट करेन. खूप सारे वॉटरफॉल पण दिसत आहेत इथे.
पुढे तर काहीच दिसत नाहीये रोड. माहित नाही आम्हाला, मे बी फॉग लाईट ज्या आहेत त्याच लावून जायला लागणार आहे. वाव, काय ही जी सह्याद्री आहे ती अशी दिसतीये जसं स्वर्गातली अप्सरा आहे. फक्त आणि फक्त धुकं बघत राहावंसं वाटतंय. अंधार पडत आलाय. बघूया आणखी आम्हाला काय काय आणि किती बघता येईल इकडे. इथे ऍक्च्युली खूप सारे दरड कोसळते, तर त्याच्यामुळे नाही सेफ्टीसाठी नेट बांधली आहे, जी तुम्हाला इथे साईडला दिसत असेल, ते रॉड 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 लावलेले दिसत आहेत, ते दिसत आहेत. हो हो, पुढे बघा, पुढे आता आपल्याला खूप मोठा वॉटरफॉल दिसतोय. आता आपण इथून चाललोय तर इथे वॉटरफॉल आहे आणि आपल्याला गाडी थांबवता येणार नाहीये. तर गाडी थांबवली नाही तर वॉटरफॉल खालून आपण गाडी घालतोय. आणि हे बघा, खूप सारे वॉटरफॉल्स आहेत, खूप सारे. वाव, ओ आता आपण वॉटरफॉल करून गाडी गाडी घालणार आहोत. आह. ओ सही. हा बघा, ओ my God, ते बघा आम्ही जिथून आलोय तो रोड बघा काय सुंदर आहे. आणि इकडचा व्ह्यू, हा डाव्या साईडला पूर्ण दरी आहे, एक साईडला पूर्ण सगळे वॉटरफॉल्स आहेत. Wow, amazing.
Amita घेऊन चालली आपल्याला एक छानसा असा सुंदरसा वॉटरफॉल दाखवायला, जो तिने स्पॉट केलेला आहे. Oh my god, what a beautiful,
बाप रे, अरे बापरे, असं वाटतंय झाडांची चादर, म्हणजे नुसती चादर पांघरली आहे.
छोटासा छान आणि किती लांब.
म्हणजे काय म्हणतात, एवढी मस्त जागा आहे नाही खरंच. मला असं माझी नजर हटावीशी नाही वाटत इथून. तो रोड जो दिसत होता तो पूर्ण धुक्याने गायब झालेला आहे. बघितलं का आपण जिथून आलोय, फक्त गाड्यांच्या लाईट्स दिसतात आता. आणि हे वॉटरफॉल्स पण दिसत नाहीये, ते एवढं धुकं आहे तिथे. वाव, खाली बघितलं,
शेट,
अमेझिंग, ब्युटिफुल. आणि हे वॉटरफॉल्स इकडे सेफ्टीसाठी पण लावलंय, इकडे वरती पण दिसतंय.
नाही, मजा आली आज, खूपच मजा आली. फक्त आपण काहीतरी लवकर आलो असतो तर अजून इथे टाइम स्पेंड करता आला असता, पण नेक्स्ट टाइम नक्कीच आपण इथे अजून टाइम स्पेंड करायला येऊ.
माळशेज घाट संपल्यानंतर, म्हणजे जो famous धबधबा आहे माळशेज घाटाचा, ज्याच्यामध्ये गाडी जाताना गाडीवरती धबधब्याचं पाणी पडतं, हा संपल्यानंतर एक स्पॉट आहे इथे जिथे काहीतरी याला हिस्टॉरिकल व्हॅल्यू आहे. अं, मला आता आठवत नाही, याच्या आधी मी एकदा आलेलो आहे. आपण जाऊन बघूया आणि चेक करूया एक्झॅक्टली काय आहे ते आणि तुम्हाला पण दाखवू. तर मित्रांनो, एवढी छानशी आपली सह्याद्री आणि सह्याद्रीवरती असलेला हा एक स्पॉट एवढा भारी आहे, एवढा छान आहे. पण हे काय केलंय लोकांनी ते बघा. म्हणजे लोकांनी इथे लिटरली नावं टाकली आहे. हे काय बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडची नावं, त्यांची स्वतःची नावं. यार प्लीज या गोष्टी नका करू, या गोष्टी बिलकुल नका करू. हे तुम्ही जे असे युनिक स्पॉट्स जे आहेत ना आपल्या महाराष्ट्रातले, त्याचं तुम्ही नाव खराब करून टाकताय, तुमचं स्वतःचं नाव त्याच्यावरती करून. तुमचं काय योगदान आहे या गोष्टीला की तुम्ही असं काहीतरी घाणेरडं काम केलेलं आहे? ओके, नेव्हर माइंड, अशा वृत्तीला आपण थांबू तर शकत नाही, पण हा स्पॉट हा तर नक्कीच आपण एन्जॉय करू शकतो.
वाव.
Just beautiful.
चारी बाजूनी म्हणजे सगळीकडून फक्त डोंगर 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 आणि धुकंच दिसतंय, बाकी काहीच दिसत नाहीये. दरी पण आहे, पण दरीमध्ये पण फक्त झाडं आहेत. म्हणजे ऑसम आहे ही जागा, ऑसम.
बघा मित्रांनो, आपली सह्याद्री आणि सह्याद्री अशी धुक्याच्या चादरीमध्ये स्वतःला तिने असे जे कवटाळून घेतलंय आणि जे तिचं असं निसर्गरम्य तिचं हे एक ब्युटी आली आहे.
आता आपण थोडासा चहा घेऊया मस्तपैकी आणि भजी वगैरे मिळतात का बघूया, कारण की याच्याशिवाय इथली मजा अपुरी आहे आणि ही जर्नी पण अपुरी. आणखी काय ऑप्शन असतील? मे बी अंडा पाव, अंडा भुर्जी काय जे असेल ते ते पण आहे, पण आपल्याला भजीशिवाय आणि चहाशिवाय तर ही मजा म्हणजे ही जी जर्नी आहे कंप्लीट होणारच नाही आणि ही मजा पूर्ण होणार नाही. आपण एक्झॅक्ट स्पॉटला आलो की जिथे मला काहीतरी खाता येईल. हो ना अनिरुद्ध?
Yes, absolutely.
कारण आम्ही कुठे थांबलो नाही का, तर ह्या स्पॉटला येण्यासाठी आम्ही कुठेच थांबलो नाही. चहा आहे? चहा द्या दोन कप. चहा घेणार?
चहा.
हा, दोन कप चहा करा.
अजून मसाला मॅगी वगैरे भेटेल, मोठा बॉईल रोस्टेड.
दोन करा हे भाजलेले. हे कशासाठी म्हणजे लाकूड
हो, कोळसा आहे फक्त, त्यात हवा जाते फक्त.
चांगलं, म्हणजे लाकूड आणायची जास्त गरज नाही.
हां, कोळसा भट्टीवरची चाय ना, टेस्ट राहते भट्टीवरची.
अच्छा, चवीसाठी पण ते भट्टी भट्टीवरचा चहा म्हणतो ना आपण, तसं आहे ते. ते फील आपण घेऊया आता, ट्राय करूया. मी पहिल्यांदा घेतली. गवती चहा आहे, छान आहे एकदम मस्त, खरंच खूप छान.
चहा कसं काय?
गवती चहा आहे ना, जनरली लोक नाही टाकत.
हां, नाही असेल तर सांगा, चांगलं नसेल तर नाही सांगा.
नाही नाही, छान आहे, छान आहे, चहा छान आहे. नसेल तर काय तुम्ही काय बंद थोडी करणार <laughs> असं नाहीये.
नाही, क्वालिटी बदलेल आम्हाला तसं.
अच्छा, हा हा, नाही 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 नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
बोला चहा गणेश काय दादा, मका मॅगी.
अजून येत आहेत पब्लिक. आता तुम्हाला रिटर्न जायचं म्हणल्यानंतर सगळं धुकं वगैरे लागेल, पाऊस.
हा, धुकं पाऊस.
ठीक आहे, टू व्हीलरवर जाणार का?
दादा काय हो, चहा गरम गरम आहे, मका मॅगी.
अंधारात तुम्हाला म्हणजे काय किती वेळ लागतो तुमच्या गावाला जायला?
अर्धा पाऊण तास लागतो.
अच्छा,
दादा काय हो, बोला ना दादा, चहा वगैरे काय गरम गरम आहे, आताच बनवलं ते.
अंधार पडला आता, आम्हाला जायला पण सगळा अंधार होणार.
मस्त अद्रक गवती चहा आहे.
हे आहे भाजलेला भुट्टा, हा एन्जॉय करूया आता आपण, खाऊया. चलो, कोणता तरी ग्रुप चाललाय वाटतं, हॉर्न वाजवत वाजवत. मे बी त्यांना रोड दिसत नसेल, असेल काहीतरी समस्या. <laughs> आणि या सीझनचा आम्ही हा पहिला बुट्टा खातोय. ॲक्च्युली आम्ही या पावसाळा जसा सुरू झाला तसं आम्ही कुठेच एकही बुट्टा नाही खाल्ला, किंवा आम्ही हा पहिला स्पॉट आहे आणि हा पहिला बुट्टा आहे, कारण मला हा बुट्टा खूप आवडतो सगळीकडे खायला. भजी पण खाल्ली असती, पण आम्ही यांच्याकडे ज्यांच्याकडे चहा घ्यायला त्यांच्याकडे भजी नाही आहेत. म्हणलं आपण आता पहिला बुट्टा खाऊया, मग भजी विचार करूया, भूक असेल तर खाऊया. तर आता आम्ही माळशेज घाटातून निघालो आहोत आणि आम्ही तिथे थोडंसं खाल्लं वगैरे, मस्त बुट्टा चहाची मजा घेतली आणि आता आम्ही धुक्याची मजा घेतोय. हे बघा, सगळं धुकं धुकंच आहे इकडे. आता थोडीशी धुक्याची मजा घेऊ आम्ही. आणि घरातले वाट बघतायत आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं आम्ही आठ पर्यंत पोहोचू, पण आठ इथेच वाजलेत आम्हाला घाटात. इथून पुढे आता ते पण टेन्शन घेतात.
बघू मग आता जाऊ जातोय. आणि दुसरी गोष्ट, हा जो व्हिडिओ आहे हा आमच्या पावसाळा सीझनचा पहिला व्हिडिओ आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर. कोणाला जर ही जागा माहिती नसेल तर सजेस्ट करा आणि नक्कीच एकदा भेट द्या या ठिकाणी. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चलो आता आम्ही घेतो या धुक्याची मजा, तुम्ही पण एन्जॉय करा.